मंडळी नमस्कार, मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भाच्या दौऱ्यामध्ये असताना नागपूर, गोंदिया वगैरे भागामध्ये त्यांचा दौरा आहे. काही कोट्यावधी रुपयाच्या कामाचं लोकार्पण आहे, उद्घाटन आहे आणि सोबतच ते विदर्भातल्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं जागांची चाचपणीसुद्धा करणार आहे. विदर्भामध्ये पासष्ट जागापैकी जवळपास पंधरा जागी शिंदे सेना आपले उमेदवार उभे करणार आहे असं त्याच्यात दिसते आणि त्यासाठी म्हणून ही सुद्धा चाचपणी या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री करणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा शिंदे सेनेचा मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ म्हटल्यानंतर साहजिकच मोठ्या भावाचा वाटा मोठा, मोठ्या भावाचा वाडगा मोठा, मोठ्या भावाचं सर्वच मोठं आणि त्यामुळे लहान भावाला आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या लहानपणाप्रमाणे त्याला जे काही मिळेल किंवा जे काही त्याला घेता येईल, शक्य होईल अशा पद्धतीची व्यवस्था या महायुतीमध्ये झालेली आहे. आणि त्यामुळे विदर्भात असणाऱ्या पासष्ट आमदारांच्या जागांपैकी केवळ आणि केवळ फक्त पंधरा जागी शिंदे सेना आपले उमेदवार देणार आहे. मंडळी, याच्यातून सांगायचं हे आहे मला की विदर्भामध्ये एक असा एक आमदार आहे अचलपूरचा बच्चू कडू, की ते सुद्धा जवळपास या निवडणुकीमध्ये वीसच्या वर उमेदवार उभे करणार आहेत, वीसच्या वर. आता बच्चू कडू हे नाव जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून सर्वांनी ऐकून आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी त्यांचं आंदोलन असते, दांगडो असते, काहीतरी विषय असते, काहीतरी उमेदवार उभे करायचे असतात आणि आपली शक्ती पूर्णपणाला लावून बच्चू कडू निवडणुकीमध्ये काम करतात. तर त्या प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी सुद्धा यावेळेस जवळपास वीस आमदार उभे करायचं ठरवलेलं आहे. वीस ठिकाणी किंवा वीस मतदारसंघामध्ये ते आपले उमेदवार देणार आहेत. मग मला यावरून असं म्हणायचं आहे की मुख्यमंत्र्यांना की एकनाथराव तुमच्यापेक्षा आमचे बच्चू कडू पुरले, की ज्यांचा काही पक्ष नाही, मोठंपण नाही, पाहिजे तेवढं संघटन नाही, सत्तेमध्ये सरकारामध्ये फार मोठा वाटा नाही, जे काही मंत्रिपद भेटलं ते मोजक्या दिवसांनी भेटलं, त्यानंतर पुन्हा धरसोड सुरू आहे. मग असं असतानाही बच्चू कडू सारखी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये वीस जागी आपले उमेदवार उभे करताना जेव्हा बोलते आहे आणि तुम्ही तर मुख्यमंत्री, उद्धव ठाकरेची शिवसेना फोडून वेगळा खटाव केला, महायुतीसोबत संघटन आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही. विदर्भातल्या पासष्ट जाग्यापैकी जवळपास पन्नास जागेवरचा दावा करायला पाहिजे, पन्नास. आणि त्या पन्नास जागेपैकी कमीत कमी तीस ते पस्तीस आमदार हे तुमचे निवडून यायला पाहिजे, अशी तुमची सध्याची योग्यता असायला पाहिजे. दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही आपण कामं केली त्यावरून आता साहजिकच आलेल्या निवडणुकीमध्ये आपल्या जागा या मोठ्या संख्येनं असायला पाहिजे. निदान विदर्भात तरी तुमच्या जागा पन्नासच्या जवळपास असायला पाहिजे. मग मोठा भाऊ म्हणून जो वाटा द्यायचा आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये देता येईल, मुंबईत देता येईल, इतरत्र देता येईल, पुण्यामध्ये देता येईल, पण विदर्भात खऱ्या अर्थानं शिंदे सेनेने वाटा मोठा मागायला पाहिजे असं मला वाटतं. आता विदर्भात मोठा वाटा मागायला जर एकनाथराव शिंदे पंधरा जागी जर म्हणत असतील की म्हणजे मला पंधरा जागा उभा करायचं, याचा अर्थ असा आहे की विदर्भामध्ये शिंदे सेनेची ताकद नाही, ताकद नाही. कारण बरेचसे खासदार यावेळेस शिंदे सेनेमध्ये जे गेले होते त्याच्यातले काही खासदार यांना यावेळेस उमेदवारी दिल्या गेली नाही. त्यामुळे त्या खासदारांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास सहा विधानसभेचा एक एक लोकसभेचा आम मतदारसंघ, याच्यामध्ये सहाचे सहाही मतदारसंघ विधानसभेचे गायब होतील अशी भीती कदाचित एकनाथरावांना वाटते काय की नाही आपण वाशिममध्ये भावनाताईंना आपण यावेळेस उमेदवारी दिली नाही, त्यामुळे वाशिम जिल्हा असेल, वाशिम जिल्ह्यातील जे काही विधानसभा मतदारसंघ असतील वाशिम यवतमाळमधील, तिथे आपले तग धरता येणार नाही. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना आपण युतीमध्ये उभं केलं होतं महायुतीमध्ये, त्या तिथं तरल्या नाहीत, त्यामुळे अमरावती जिल्ह्यात सुद्धा आपला ठाव ठिकाणा लागणार नाही. मग काहीतरी काही ठिकाणी अमरावतीमध्ये एक दोन, बुलढाण्यामध्ये एक दोन, अकोल्यामध्ये एखादी, अशा पद्धतीचं किंवा गडचिरोलीमध्ये, नागपूरमध्ये अशा पद्धतीनं मोजक्या जागा ह्या पंधरा मागितल्या आहेत. आणि पंधरा जागा जर तुम्ही मागताय तर त्याचा रिझल्ट काय असेल? मागायला तरी कमीत कमी किंवा संशोधन जे करायचं आहे, जे चाचपणी करायची आहे ती कमीत कमी पासष्टपैकी पन्नास जागेची करायला पाहिजे ना. आणि या पासष्टपैकी पन्नास जागेची जर चाचपणी केली, पन्नास उमेदवार जर दिले तर निदान काहीतरी फिफ्टी पर्सेंटचा निकाल लागेल. आता तुम्ही पंधरा जर मागता आणि त्याचं फिफ्टी पर्सेंट केलं तर पाच सात आमदार किती नाराजा होतील.
सध्याच्या सरकारामध्ये तुम्ही ज्या उमेदवारांना उमेदवाऱ्या देणार आहेत किंवा नवीन काही जे लोक तुमच्यामध्ये आले आहेत त्यांनासुद्धा उमेदवारी देत असताना आपल्या घरच्यांची नाराजी आणि बाहेरच्यांची नाराजी घेऊन आपल्याला ही विधानसभा लढवावं लागणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच राज्यामध्ये जो काही तुम्ही सध्या विदर्भामध्ये वाटा मागताय किंवा विदर्भामध्ये आपल्याला एवढ्या जागा लढवायच्या आहेत असं म्हटलं तर ते यावरून हे दिसते की तुमची खऱ्या अर्थानं विदर्भामध्ये ताकद कमी आहे हे तुमच्या त्या जागा मागणीवर दिसते की नाही आपली इथं क्षमता नाही. आपण जर मोठा घास घेतला तर तो आपल्याला गिळला जाणार नाही आणि मोठा घास मागला तर मोठा भाऊ आपल्यावर खपा होईल आणि मग ज्या ठिकाणच्या अजून काही चांगल्या जागा आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपला भाऊ दावा करेल. कारण यावेळेस भारतीय जनता पक्षाला विधानसभेमध्ये कव जवळपास एकशे अस्सीच्या जवळपास जागा लढवायच्या आहेत. दीडशे ठिकाणी जर आपले अधिकृत उमेदवार असतील आणि जवळपास तीस ते पस्तीस उमेदवार हे भाजपाने वेगळ्या पद्धतीने उभे केलेले उमेदवार असतील की आम्ही तुम्हाला आमच्यामध्ये उमेदवार देऊ शकत नाही हे लक्षात घ्या आणि तुम्ही वेगळं निवडणूक लढवा, निवडून आल्याबरोबर तुम्ही आमचेच असाल. अशा पद्धतीची व्यवस्था भारतीय जनता पक्ष विदर्भामध्ये नव्हे महाराष्ट्रात सुद्धा करणार. त्यामुळे मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला यावेळेस आपला मुख्यमंत्री बनवायचा आहे. जरी ह्या निवडणुका एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज होत अस म्हणजे होतील किंवा होणार असल्या तरीही राज्याचा मुख्यमंत्री हा शिंदे सेनेचा नसेल किंवा त्या तुलनेत त्यांचे आमदार ज्याचे आमदार जास्त त्याचा आमदार होईल. पर्यायाने शिंदे सेनेला एकनाथराव शिंदे हेच शिंदे सेनेचं शेवटचं मुख्यमंत्रीपद असू शकते असंही सांगायला हरकत नाही. त्यामुळे मागताना वाटा मोठा जरी मागितला असता तर त्यावरून समजले जाते की नाही आवाका मोठा आहे. दुसरीकडे राज ठाकरे सुद्धा दोनशेच्या जवळपास जागा उभ्या करणार आहेत. प्रकाश आंबेडकरांची उमेदवारी आहे, त्यांचे उमेदवार राहणार आहेत. त्यामुळे सत्तारूढ पक्षाच्या आमदारांसाठी किंवा सत्तारूढ पक्षांनी आपलं बळ कायम ठेवण्यासाठी विधानसभेमध्ये किंवा पुन्हा आगामी काळात आपलं सरकार असंच भक्कम यावं किंवा भक्कम स्वरूपात आलं पाहिजे यासाठी म्हणून मोठा वाटा मागणं गरजेचं होता असं मला वाटते. मुख्यमंत्र्यांनी जे काही चाचपणी करणं सुरू केली आहे ती चाचपणी फार अल्पशी आहे आणि त्या अल्पशा चाचपणीमुळे विदर्भातल्या पासष्ट जागांपैकी फक्त केवळ पंधरा जागा जर शिंदे लढवत असतील तर शिंदे सेना विदर्भामध्ये अनेक जवळच्या लोकांची, जवळच्या अधिकाऱ्यांची, जवळच्या नेत्यांची, जवळच्या पदाधिकाऱ्यांची नाराजी करेल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर आगामी व्हिडिओ पाहण्यास जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.